अनेकांना हा खरं तर प्रश्न पडला की ज्यांना बीडची माहिती आहे त्यांना, किंवा जो प्रेक्षक कदाचित त्यांना याची माहिती नसेल या स्टोरीसाठी, तुम्ही आता जर सगळी मला हा सगळी क्रॉनॉलॉजी सांगितली की हे लोक भेटतात, म्हणजे अगदी तर वाल्मिक कराडसाठी हे होत आहे का? अनेकांना प्रश्न पडेल की राज्यातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटून ते थेट केंद्रातल्या नेत्यांपर्यंत भेटण्यासाठी एक व्यक्ती इतकी यंत्रणा हलवू शकते, हे फक्त वाल्मिक कराडसाठी होत आहे?
नाही, त्याच्या मागे कोण कोण आहे सगळी अख्खी लिंक बाहेर येईल हीच भीती असेल म्हणूनच. कारण कसं आहे की जसं सो कॉल्ड तो जो शब्द वापरला जातोय आका, तर वाल्मिक कराडचे जे आहेत त्यांच्यावर राजकीय वरदहस्त हा धनंजय मुंडेंचा आहे, धनंजय मुंडेंवर अजित पवारांचा आहे, अजित पवारांवर फडणवीसांचा आहे, अशी सगळी ती पूर्ण चेन आहे. आता आपण बघितलं की वाल्मिक कराडचे फोटो आणि हे सगळ्यांबरोबर होते. मला ॲक्च्युली राग का आला आणि मी त्या तिथल्या मोर्चात का गेले नाही, कारण मला असं वाटलं की एक शरद पवार, सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड, इवन सुरेश धस हे सगळे आधी एका पक्षात होते, ज्या पक्षात धनंजय मुंडे होते.
हो.
धनंजय मुंडे काय आहे हे शरद पवारांना माहीत नाही का? जितेंद्र आव्हाडांना माहीत नाही का? सुरेश धसांना माहीत नाही का? वाल्मिक कराड काय आहे हेही त्यांना माहिती आहे तिघांना. सगळ्यांबरोबर त्यांचे फोटो होते, अगदी रोहित पवारांबरोबर होते, सुप्रिया सुळेंबरोबर होते, ते सगळं जाऊ द्या, फडणवीसांबरोबर, शिंदेंबरोबर, अजित पवारांबरोबर होते आणि इतके असे चांगले जवळचे. आता धनंजय मुंडे त्यांच्याबरोबर हेलिकॉप्टर शेअर करतात आणि इतके असे छान मिठी मारलेले वगैरे फोटो एक नाही हजारोनी बाहेर आले, हजारोनी. म्हणजे यांचा संबंध नाही आहे का? मग धनंजय मुंडेंचा राजीनामा का, हा जेव्हा प्रश्न विचारला गेला.
पण नाही, हा नाही, म्हणजे मला हेच म्हणायचं की म्हणजे सोबत फोटो असणे म्हणजे अनेकदा हे कारण दिलं जातं की सोबत फोटो असणे म्हणजे नेक्सस असण्याच असा होत नाही ना.
नाही, आता मी जर कुठे जात असेल आणि मी हेलिकॉप्टरमध्ये असेन मंत्री असून आणि माझ्या बाजूला जर कोणी बसलं असेल तर असंच काही कोणाला मी येऊन बसवणार नाही ना माझ्या बाजूला, किंवा एखाद्या साध्या कार्यकर्त्याला किंवा कोणाला. म्हणून मी आधी काय केलं, म्हटलं यांची ॲक्च्युअल लिंक आहे ती आपण दाखवू. म्हणून मी त्यांचं पूर्ण Zauba.com नावाची एक झौबा कॉर्प माझी आवडती वेबसाईट आहे ती, तिथे <laughs> हा ना, तर त्याच्यावर मी आधी नाव शोधलं की वाल्मिक बाबूराव कराड, आणि ते शोधल्याबरोबर मला 2 कंपन्या आल्या.
झॉबचा कॉर्प, माझी पण बऱ्याच आवडीची वेबसाईट आहे.
म्हणून मग मी ते कंपनीज, हां, त्याच्यात डायरेक्टर्स बघितले तर राजश्री धनंजय मुंडे, धनंजय पंडितराव मुंडे आणि वाल्मिक बाबूराव कराड हे होते.
डायरेक्टर त्याच्यावर. हां.
हे दोघं जणं they have ceased to be directors असं दाखवलं. म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे. आणि आत्ताच्या घटकेला Rajshree Munde is still a director there. आणि मग मी त्याचे पूर्ण त्या दोन्ही कंपनीजचे डिटेल काढले की मग लोक म्हणतील हां पण आता तर ते नाही आहेत ना डायरेक्टर, पण राजश्री मुंडे आजही त्याचे डायरेक्टर आहेत.
बरं. हां.
मग मी त्यांचे शेअर होल्डिंग पॅटर्न बघितलं तर त्याचे वाल्मिक कराड शेअर होल्डर आजही आहेत.
आणि ही जी कंपनी आहे, मग मी त्याचं जगमित्र शुगर्स आणि व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाच्या दोन कंपन्या होत्या. मग मी ती कुठे आहे ते बघितलं तर ती जिथे पूस नावाचं जे गाव आहे तर अंबेजोगाईचं, तिथलं मी डिटेल्स काढले महाभुलेख या वेबसाईटवरनं. आणि त्याच्यावर आपण तालुका आणि गाव टाकलं की आणि कराड असं टाईप केलं की सगळं डाउनलोड होतं. आणि मी ते सातबारे उघडले, 6 सातबारे मिळाले मला. टोटल जमीन 88 एकर आहे आणि दोनच नावांवर, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड. म्हणजे 88 एकर जमीन की आपण टाइमपास म्हणून कोणी घेत नसतं आणि त्यांचे तेवढे आर्थिक व्यवहार नसतील तर. म्हणून म्हणजे मग कळतं की बाबा यांचे राजकीय ते एकत्र होते, इलेक्शनच्या वेळेस एकत्र होते, कंपनीजमध्ये ते एकत्र आहेत, आर्थिकरित्या एकत्र आहेत, जमिनी एकत्र आहेत. हे सगळं कळल्यावर असं वाटतं की हे काही वेगळे नाही आहेत. मग सगळे डिटेल्स काढायला मी सुरुवात केली. मग मी त्याचे नाव झोबा कॉर्पवर पैसे भरून ते एक रिपोर्ट डाउनलोड करता येतो आपल्याला, तसे सगळे डिटेल्स, बॅलन्स शीट सगळं सगळं बाहेर काढलं. आताच्या घटकेला मला 2019मध्ये दिसतंय की यांनी फ्लाय ॲशचा सेल केला आहे, यांच्या इंडिया सिमेंटमध्ये ट्रान्सपोर्टेशन जातं आहे, इंडिया सिमेंटची सिमेंट एजन्सी आहे, सगळं व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस. म्हणून मी आता ठरवलं आहे की आपण गव्हर्नरना आणि इलेक्शन कमिशनला एक पत्र लिहूया. आणि त्या पत्रात मी सरळ या सगळ्या डिटेल्स घालून, कारण this is clear office of profit आणि ह्या बेसिसवर धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाच पाहिजे आणि तो त्यांनी दिला नाही तर ECI किंवा गव्हर्नर दोघंही मागून घेऊ शकतात. ते सगळे डिटेल्स आता मी बाहेर काढले.
एक मिनिट, म्हणजे मला थोडं प्रेक्षकांसाठी तुम्ही हे बोलण्याच्या ओघात ही गोष्ट महत्त्वाची बोलून गेला तिथे, हा फार गंभीर आरोप तुम्ही करतायत. म्हणजे माझ्या माहितीत तरी मी सगळ्या गेल्या आठवड्यातल्या सगळ्या घटनाक्रमामध्ये तुम्ही याच्याबद्दल बोलला नाही आहात कदाचित.
नाही, हे मी आत्ता आत्ताच डाउनलोड करून त्याच्यावर माझा अजून खूप अभ्यास चालला आहे. म्हणजे त्यांचे जे फ्रंट्स जे आहेत त्याच्यात एक राजेंद्र घनवट नावाचा एक व्यक्ती आहे.
नाही, मी पहिले त्या व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीजकडे येतो. त्याच्यावरती तुमचा असा आरोप आहे किंवा तुमचं असं म्हणणं आहे की त्याच्यावरती त्यांच्या पत्नी अजूनही बोर्ड ऑफ डायरेक्टर्सवरती आहे, जे तुमचं म्हणणं आहे की ऑफिस ऑफ प्रॉफिट किंवा आपण ज्याला क्विड प्रो को म्हणतो तसं आहे, असा हा तुमचा आरोप आहे, बरोबर?
बरोबर आहे.
Correct me if I am wrong.
Yes.
हा आरोप आहे आणि मग मंत्री असताना ते पद ठेवू शकत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे.
करेक्ट.
आणि म्हणून तुम्ही त्यांच्या राजीनाम्याची मागणी करता.
करेक्ट, कारण महाजेनको हे एक गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे, ओके, आणि त्याच्यातनं जर प्रॉफिट मिळत असेल आणि ते तिकडचे आधी गार्डियन मिनिस्टर होते, त्याच्यानंतर ते मंत्री म्हणून गेले कित्येक वर्ष आहेत आणि आत्तासुद्धा ते मंत्री आहेत आणि आज तगाय त्यांची पत्नी तिथे या कंपनीमध्ये डायरेक्टर आहे. तर स्पाऊस जरी असेल, if you under even आपण जर प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट म्हटलं तर त्याच्यात सुद्धा सेक्शन 12A म्हणतं की you cannot get any pecuniary benefits for yourself or your family, असंच क्लिअर कट तिथे लिहिलेलं आहे, त्या ॲक्टमध्ये लिहिलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी मला आता मांडायच्या आहेत की बाबा ह्यांना इंडिया सिमेंट्स म्हणजे कसं आहे कमलेश, की सगळ्यांना तिथे जे उद्योगधंदे असतात हे त्यांचे असतात, म्हणजे सगळ्या एजन्सीज त्यांच्या, सगळ्या म्हणजे राईट फ्रॉम मोबाईल एजन्सीज म्हणा टू गॅस एजन्सीज म्हणा टू तिथल्या वाळू माफिया म्हणा तिथला, कारण तिथे ना, हा हे मुद्दाम सांगायचं की तिथे मोठ्या प्रमाणांवर बहुतेक त्या ज्या मराठवाड्या पट्ट्यातले जिल्हे आहेत त्याच्यात ना तिथले जे टिपर्स असतात, हायवाज असतात, त्याच्यावर कुठेही नंबर प्लेट नसते, म्हणून ते दोन्ही ठिकाणी वापरले जातात, वाळूमध्ये पण आणि राख माफियामध्ये पण.
अच्छा.
ते इथे वाळू माफिया पण आहे आणि इथे राख माफिया पण आहे. आणि आता पवनचक्की हा एक नवीन सोर्स ऑफ इन्कम त्याच्यासाठी ओपन अप झाला आहे, त्यामुळे आता ते त्याच्यात पण पडले. तर हे सगळं जेव्हा आपण बघतो ना की हे इतक्या मोठ्या प्रमाणावर तिथनं वाळू घेऊन, सॉरी राख घेऊन जात आहेत आणि त्याचा एक दीड दमडीसुद्धा शासनाला मिळत नाही आहे, महाजनकोला मिळत नाही आहे. महाजनकोचा लॉस होतो म्हणून आपली इलेक्ट्रिसिटी कॉस्ट वर जाते, भोगावं आपल्याला लागतं, पण कोणीच काही ॲक्शन घेत नाही, कारण पोलीस यांच्या दिमतीला, सिक्युरिटी गार्ड्सना बंदूक दाखवून धमकी दिली, काय मजा आली कोणाची त्यांच्या विरुद्ध काही कारवाई करतील. आणि मी जेव्हा महाजनकोमध्ये गेले आणि तिथल्या त्या सिक्युरिटीशी बोलले, ते म्हणाले आम्ही काय करणार, आम्ही विनवणी केली होती, विनवणीवर विनवणी आम्ही तिथल्या SPंना अक्षरशः ठोकळा आहे म्हणे आमच्याकडे, आम्ही दिलेल्या कंप्लेंट्सचा, त्यांनी एका कंप्लेंटवर कारवाई केली नाही. एकदा तर 400 टिपर घुसून आले होते आत आणि डिसेंबर महिन्यात, आणि आम्ही कंप्लेंट केली, एक हवालदार सुद्धा पाठवला नाही त्याच्यासाठी. आणि हे जेव्हा ऐकतो आणि कळतं की जवळजवळ कमीत कमी 6 आणि जास्तीत जास्त तर आपण एस्टिमेट पण नाही करू शकत, लाखाचा रोजची फ्लाय ॲश तिकडनं घेऊन जातात.
हां, मला हेच विचार की मग ह्याच्यामध्ये तुम्ही ज्या मगाशी कंपनीचा उल्लेख केला व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीज, याचा काय रोल आहे याच्यामध्ये? त्यांचा डायरेक्ट काय रोल आहे?
नाही, तर ही फ्लाय ॲश ते विकतात असं त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये दाखवतात. आणि ही जर बॅलन्स शीट बघितली, याच्यावर दोघांच्या सह्या आहेत, राजश्री मुंडेची आहे आणि धनंजय मुंडेची सही आहे.
अच्छा, हे त्यांची बॅलन्स. या सगळ्यात असा तुमचा दावा आहे, तुम्ही एक.
नाही नाही, हे तर मी डाउनलोड केलंय, त्यामुळे ते सिस्टमवर आहे, ते अधिकृत डॉक्युमेंट आहे, हे सिस्टमवरनं डाउनलोडेड आहे.
अच्छा, हे अधिकृत डॉक्युमेंट आहे. अच्छा, व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड यांची 18-19 आहे त्यांची पण.
हो. आणि ह्याच्यात तिथे जर वाचलं की तिथे फ्लाय ॲश लिहिलेलं आहे, एवढंच नाही, खाली जर आपण बघितलं तर डिपॉझिट विथ महाजेनको आहे, ट्रान्सपोर्टेशन चं इंडिया सिमेंटला, म्हणजे कसं आहे आता महाजेनकोमध्ये हे थोडंसं आपण सगळ्या आपल्या प्रेक्षकांना समजावून देऊया की तिथे जो कोल म्हणजे कोळसा जो जाळला जातो, जो अंदाजे 11,000 मेट्रिक टन्स रोजचा जाळला जातो, त्याच्यात दोन गोष्टी तयार होतात, फ्लाय ॲश तयार होते आणि बॉटम ॲश तयार होते. ती फ्लाय ॲश जी आहे ती सिमेंट कंपन्यांना विकली जाते, मोठ्या सिमेंट कंपनी जसं इंडिया सिमेंट आहे याच्यातलं.
याच्यात लिहिलं. हां.
तर पोचवण्याचं कॉन्ट्रॅक्ट पण यांच्याकडे.
याच्यावरनं आपल्याला कळेल की यांची दादागिरी किती मोठ्या प्रमाणावर असते. की फ्लाय ॲश विकणार आम्ही, पॉन्ड ॲश घेणार आम्ही, पोचवण्याचं काम पण आमचं, वाळू पण आमचीच, सगळी दहशत आमची, जमिनी हडपण्याचं काम आमचं. ते सारंगी महाजननी पण आत्ता तुम्ही जर बघितलं असेल, सख्या मामीला जर कोणी सोडत नसेल तर जनतेची काय, जनतेला काय बोलायचं आपण, म्हणजे ते तर घेणारच, त्यांच्या लुटणारच आहेत. सारंगी महाजन पण मला परवाच्या दिवशी भेटायला आलेल्या आणि त्या म्हणतात मी वन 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 फिरते, मला अजून त्याच्यात न्याय मिळत नाही आहे. त्यांचा तर मला 25-26 तारखेच्या आसपासच फोन आला होता, पण तेव्हा मी बीडला जात असल्यामुळे मला तेव्हा भेटता नाही आलं. त्यांचं पण तेच म्हणतात, ते म्हणे मला मामी, सख्खी मामी आहे मी त्यांची, मला सोडत नसतील तर ते बाकीच्या लोकांना काय सोडणार.